नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आता आपण आलोय मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे आणि आता आपण आलोय मित्रांनो डोंगरामध्ये. तर हा बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागं हा डोंगर आहे मित्रांनो. तर आता आपण शिवणीवर आलोय मित्रांनो, आपला वाडा आता शिवणीवर आला आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता आमचे मेंढर मस्तपैकी खाली पडदामध्ये चरू आले मित्रांनो. तर आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहे मित्रांनो. तर वावरांनी आता काही चारा नसल्यामुळं आणि पावसाळ्यामध्ये मित्रांनो आपल्याला आपला डोंगर हाच एकदम उत्तम पर्याय राहतो मित्रांनो. तर आता आपण आलो आहे मित्रांनो डोंगरामध्ये. तर कसं काय वाटतं मित्रांनो आपला डोंगर, हा चारा मित्रांनो बघू शकता, हा एवढा मोठा डोंगर आहे मित्रांनो. तर आम्ही अजून काही डोंगरात गेलो नाही. तर खाली चारा सध्या पडतांमध्ये चारा आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळं आम्ही अजून काही डोंगरात गेलो नाही. तर मित्रांनो, आता आम्ही आता डोंगरात पण जाऊ. तर बघू शकता मित्रांनो, पाठीमागं आपल्या मस्तपैकी पूर्ण पांगून पांगून आपल्या मेंढ्या मित्रांनो इथं चरू राहिले. आता थोडा थोडा, म्हणजे एवढा काही चारा नाही मित्रांनो, पण थोडा थोडा चारा मस्तपैकी आता उगू राहिला आणि आता पाण्याचं पण मस्तपैकी पाणी पडू राहिला मित्रांनो. तरी बघू शकता माझ्या पाठीमागं मित्रांनो, ते आता चालूच तर पाणी पडून उघडून गेला. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आतुरता होती मित्रांनो, कधी आपण डोंगरात जाऊ, कधी डोंगरात जाऊ. तर आता आपण डोंगरात आलो आहे मित्रांनो आणि आता मस्तपैकी आपल्या मेंढ्या आता इथं 3 ते 4 महिने मित्रांनो डोंगरातच राहणार आहे आपण. कारण जोपर्यंत आता सर्व वावरं मित्रांनो पेरावून झाले आणि हे पीक मस्तपैकी मोठं होत नाही मित्रांनो, तोपर्यंत जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत आता आपण डोंगरातच राहणार. कारण पावसाळ्यामध्ये मित्रांनो डोंगरापेक्षा जास्त उत्तम पर्याय कुठंच राहत नाही. मस्तपैकी कडक जागा राहते आणि कडक जागा असल्यामुळं आपल्या मेंढ्याला मित्रांनो पोटभर चारा भेटतो. त्याच्यामुळं आपण डोंगरच सर्व मेंढपाळांसाठी उत्तम जागा राहते मित्रांनो. तर 4 महिने डोंगरात आणि 8 महिने मित्रांनो मग आपण पुन्हा आपला बाहेरचा प्रवास सुरू होऊन जातो मित्रांनो. तर असा आहे मित्रांनो आपल्या डोंगरातला आजचा पहिला दिवस आहे. तर कसा वाटला मित्र व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी संघर्ष जीवनाच्या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.